नमस्कार, मी डॉक्टर संदीप कुलकर्णी. आरोग्य संवाद, प्रश्न तुमचे उत्तर आमच्या तज्ज्ञांचे या कार्यक्रमाच्या या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप वैद्य सर. नमस्कार सर. डॉक्टर संदीप वैद्य सर हे लहान मुलांच्या हाडांचे तज्ज्ञ आहेत आणि 12 वर्षापासून ते या ह्याच्यामध्ये सेवा देत आहेत. Pinnacle Ortho Centre या हॉस्पिटलमध्ये ते पूर्णवेळ कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याकडून लहान मुलांच्या विविध आजार आणि हाडांच्या समस्यांबद्दल जाणून घेणार आहोत. तर आता आपण सरांकडे जाऊया पहिल्या प्रश्नासोबत. सर, <clears throat> बोरिवलीहून निशा मेहता यांना असं विचारायचं की लहान मुलांची वाढ आणि हाडांचं आरोग्य यांचं नातं काय असतं?
सो लहान मुलांमध्ये हाडांचं आरोग्यकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता हाडांची स्ट्रेंथ ही बोन स्ट्रेंथ हे आपण मेजर करतो बोन मिनरल डेन्सिटी हे मेजर करून. तर या बोन मिनरल डेन्सिटीचा एक ठराविक म्हणजे आपल्या लाईफमध्ये एक ठराविक ग्राफ असतो. तर पहिल्या साधारण 20 ते 25 वर्षात आपली बोन मिनरल डेन्सिटी किंवा बोन स्ट्रेंथ हळूहळू वाढत जाते. साधारण वयाच्या 25 वर्षात ही जी बोन मिनरल डेन्सिटी असते ही आपली मॅक्झिमम लेवलला पोचते आणि त्याच्यानंतर काही इंटरनल हॉर्मोनल चेंजेसमुळे आपली बोन स्ट्रेंथ किंवा बोन मिनरल डेन्सिटी हळूहळू कमी होते. त्याच्यामुळे जर का लहान मुलांच्या हाडाच्या आरोग्याकडे पुरेसं लक्ष दिलं गेलं नाही तर ही पीक बोन मासच कमी लेवलचं होतं आणि तसं जर काय झालं तर मग ॲडल्ट लाईफमध्ये किंवा म्हातार वयामध्ये ऑस्टिओपोरोसिस हा जो म्हणजे हाडं ठिसूळ होण्याचा जो आजार असतो त्याचं प्रमाण खूप वाढतं आणि हाडांचं फ्रॅक्चर होण्याचं प्रमाण हे चे चान्सेस खूप वाढतात. त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाचं आहे की लहान वयातच हाडांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून 20-25 वर्षापर्यंत नॉर्मल लेवलचं पीक बोन मास आपल्या हाडांमध्ये अटेन होईल.
आरती वर्मा यांना या विषयाच्या संबंधितच पुढचा प्रश्न विचारायचा आहे. त्यांना असं विचारायचं की आत्ता जे आपण हाडांच्या आरोग्याबद्दल बोललात हे कसं मेंटेन करता येईल किंवा याच्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे?
सो लहान मुलांचं बोन हेल्थ किंवा हाडाचं आरोग्य मेंटेन करण्यासाठी दोन मुख्य गोष्ट आहेत जे आपल्या हातात आहेत. पहिली गोष्ट म्हणजे न्यूट्रिशन आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिजिकल एक्सरसाइज. आता न्यूट्रिशनमध्ये दोन मुख्य न्यूट्रियंट्स आहेत जे आपल्या आहारात ॲडिक्वेट प्रमाणात असले पाहिजे जेणेकरून बोन हेल्थ मेंटेन होईल. एक आहे कॅल्शियम आणि दुसरं आहे व्हिटॅमिन डी. तर आता कॅल्शियम आपल्या डाएटमध्ये आपण कसं इन्क्लूड करू शकतो? तर कॅल्शियमचे मेन सोर्सेस आहेत मिल्क आणि मिल्क प्रॉडक्ट्स, जसं की दही, पनीर इत्यादी.
मग हिरव्या पालेभाज्या, मग नट्स जसं काय वॉलनट, अक्रोड किंवा बदाम, तर ह्या सगळ्या ज्या पदार्थ आहेत त्याच्यात कॅल्शियमची मात्रा चांगली असते आणि हे जर का आपण योग्य प्रमाणात आपल्या आहारात इन्क्लूड केलं तर आपल्याला कॅल्शियम आपल्या रिक्वायरमेंटनुसार मिळत जाईल. कॅल्शियमची आपली रिक्वायरमेंट लहान मुलांमध्ये साधारण 1000 ग्राम पर डे अशी असते. दुसरं आहे व्हिटॅमिन डी. तर व्हिटॅमिन डीचे डायटरी सोर्सेस काय फारसे नाही आहेत. एस्पेशली जर काय व्हेजिटेरियन डाएट असेल तर डायटरी सोर्सेस व्हिटॅमिन डीचे पुरेसे नाही आहेत. पण व्हिटॅमिन डी आपल्या बॉडीमध्ये निर्माण करण्यासाठी सनलाईट एक्सपोजर अत्यंत महत्त्वाचं आहे आणि सनलाईट रोज साधारण अर्धा तास आपल्या मुलांना बाहेर प्लेग्राऊंडमध्ये खेळायला पाठवावं, जेणेकरून सनलाईट त्यांना मिळेल आणि व्हिटॅमिन डीची रचना बॉडीमध्ये होईल. जर काय हे शक्य नसेल तर आम्ही रेकमेंड करतो की व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स घ्यावे. व्हिटॅमिन डीचं 60,000 युनिट्सचे सप्लिमेंट्स येतात आणि हे 60,000 युनिटचं सप्लिमेंट फक्त महिन्याला एकदा द्यावं लागतं, जेणेकरून आपली व्हिटॅमिन डी लेवल बॉडीमध्ये मेंटेन राहील आणि आपलं हाडाचं आरोग्य जे आहे ते मेंटेन राहील.
बरोबर आहे सर. याच्यानंतर एक नेहमीचा जो प्रश्न असतो आणि बऱ्याच मुलांना त्याचा त्रासही आहे आजकाल, तर पाठदुखी याच्याबद्दल त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. म्हात्रे यांनी ठाण्याहून विचारलंय की लहान मुलांमध्ये पाठदुखी आजकाल खूप मोठ्या प्रमाणात दिसते आणि त्याची काय कारणं असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं?
तर आपण पाठदुखी, आपण करोना पॅन्डेमिक विषयी बोलतो, पण पाठदुखी ही पण लहान मुलांमध्ये एक पॅन्डेमिक सारखंच प्रमाण घेतलेलं आहे आणि याचं मुख्य कारण आहे आपले गॅजेट्स म्हणजे मोबाईल आणि आयपॅड. हे कसं, तर अनेकदा आम्ही असं ऑब्झर्व केलेलं आहे की पाठदुखीचं मुख्य कारण हे जे आहे हे पुअर पोश्चर आहे आणि अनेकदा मुलं जी आहेत खूप वेळ जे आहे ते गॅजेट्समध्ये घालवतात आणि हे गॅजेट्स बघताना त्यांचं पोश्चर अत्यंत अनहेल्दी असतं, जेणेकरून त्यांना पाठदुखीचा चे प्रॉब्लेम्स त्यांना फेस करावे लागतात. तर आम्ही पहिली गोष्ट जी सांगतो लहान मुलांना ते म्हणजे तुम्हाला जर काही पाठ दुखत असेल किंवा पाठ दुखायला नको असेल तर तुम्हाला करेक्ट सिटिंग पोश्चर ही अडॉप्ट करायला पाहिजे. तर करेक्ट सिटिंग पोश्चर म्हणजे काही सिम्पल टिप्स तुम्हाला फॉलो करायला पाहिजेत. एक म्हणजे नेहमी अपराईट बसावं. दुसरी गोष्ट म्हणजे कधीही बसताना, वेदर ते घरी तुम्ही बसले असाल अभ्यास करताना किंवा what ever gadgets बरोबर तुम्ही काम करत असताना किंवा इव्हन स्कूलमध्ये बसताना नेहमी तुमचं जे बॅकरेस्ट आहे तुमचं सिटिंग ह्याचं चेअरचं किंवा बाकड्याचं, त्याला तुम्ही टेकून बसायला पाहिजे. तिसरी गोष्ट, जर काय तुम्ही लिहित असाल किंवा कम्प्युटरवर कीबोर्ड किंवा माऊसवरती काम करत असाल तर पुढे वाकायला नाही पाहिजे. उलटं तुम्ही तुमचं पुस्तकं वगैरे अशी ॲडजस्ट करायला पाहिजे की सरळ तुम्ही बसून ते काम तुम्ही करू शकाल. चौथी गोष्ट आम्ही सांगतो की जर काय तुम्ही कम्प्युटरवरती काम करत असाल तर तुमचं कम्प्युटर एक्झॅक्टली I लेवलवरती असला पाहिजे, आयदर खाली किंवा वरती नसायला पाहिजे. मग चेअर विषयी, सो चेअरला तुम्हाला आर्मरेस्ट असायला पाहिजे आणि लास्ट म्हणजे चेअरची हाईट अशी असायला पाहिजे की जेव्हा तुम्ही बसता तेव्हा तुमचे पाय खाली जमिनीला टेकले पाहिजेत, पाय हवेत डँगलिंग नाही पाहिजे. तर ह्या काही सिम्पल गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत, जेणेकरून तुमचं बॅकएक जे आहे ते तुम्हाला होणार नाही किंवा बॅकएक होत असेल तर ते इझिली आपल्याला कंट्रोल करण्यात येईल. आणि ह्याच्या जोडीने दुसरं आहे म्हणजे school bag carry करताना लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच. सरांनी आत्ताच आपल्याला खूप छान म्हणजे पोश्चर कसं मेंटेन ठेवावं आणि ज्याच्यामुळे तुमचा त्रास होणारा त्रास पण कमी करू शकता आणि जो आहे तो त्रास पण आपण कमी करू शकतो. तर लहान मुलांच्या पालकांना हे नक्कीच खूप चांगलं सजेशन सरांनी दिलेलं आहे. आता आपण प्रेक्षकांमध्ये जाऊया आणि प्रेक्षकांमधून एक प्रश्न घेऊया.
नमस्कार डॉक्टर, माझं नाव पल्लवी प्रकाश बोर्डे आहे. मी ठाण्याहून आहे. लहान मुलांच्या स्कूल बॅग्स ह्या खूप जड असतात, तर तुम्ही काय सजेस्ट कराल, कशा प्रकारच्या बॅग्स आपण मुलांना द्याव्या?
सो स्कूल बॅगचं वेट हा एक मोठा प्रॉब्लेम आहे आणि आजकाल आपण बघतो की मुलांच्या बॅग्स खूप हेवी असतात. ॲक्च्युली आमचं रेकमेंडेशन असं असतं की बॅगचं तर वेट आहे ते मुलाच्या वेटच्या साधारण 15 ते 20%च्या वरती नसायला पाहिजे. म्हणजे जर काय मुलाचं वेट साधारण एक 20 किलो असेल तर मॅक्झिमम बॅगचं वेट साधारण 2.5 ते 3 किलो असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्ती नसायला पाहिजे. आता ह्या गोष्टी तर म्हणजे तुम्हाला पॅरेंट्स टीचर असोसिएशनला स्कूलशी डिस्कस करून या सॉर्ट आउट कराव्या लागतील. पण दुसरी गोष्ट ॲज पालक जे तुम्ही करू शकता म्हणजे मुलासाठी योग्य ती स्कूल बॅग निवडायला पाहिजे. तर काही सिम्पल टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करायला पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे जी बॅग तुम्ही निवडता ती त्याचे स्ट्रॅप्स असे ॲडजस्ट करा की बॅग जी आहे ती पाठीला टचिंग असली पाहिजे. कधी कधी आम्ही काय ऑब्झर्व करतो की मुलं स्कूल बॅग कॅरी करताना ते स्ट्रॅप्स खूप लूज असतात आणि त्याच्यामुळे बॅग खाली डँगलिंग असते, म्हणजे जवळजवळ वेस्ट लेवलवरती डँगलिंग असली पाहिजे. तर तसं नसायला पाहिजे. तुमची बॅग जी आहे ती बरोबर म्हणजे इकडे शोल्डर लेवलला आली पाहिजे, बॅगचं वरचं लेवल. दुसरी गोष्ट म्हणजे बॅग्स आता शोल्डर स्ट्रॅप्स तर असतातच, जोडीनी अशी बॅग निवडा की ज्याला वेस्ट स्ट्रॅप पण आहे, म्हणजे एक पट्टा जो आपण इथे बांधू शकतो. तर ह्यानी बॅग जी आहे ती पाठीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहते आणि पाठीवरती स्ट्रेन हा कमी होतो. आणि अजून शेवटची गोष्ट म्हणजे मी जसं बोललो तसं वजनावरती लक्ष द्यायचं. आणि मी काय कधी कधी मी मुलांना बघतो की ते फक्त एका खांद्यावरती स्कूल बॅग कॅरी करतात, तर ही सवय पण चांगली नाही, ह्याच्यावरती पाठीवरती स्ट्रेन येतो. सो जर काय तुमची मुलं एका खांद्यावरती स्कूल बॅग कॅरी करत असतील तर त्यांना सांगा की असं करायचं नाही, दोन्ही खांद्यांवरती स्कूल बॅग कॅरी केली पाहिजे. यांनी पाठीवरचा स्ट्रेन जो आहे तो मिनिमाइज होतो आणि आपलं बॅकएक जे आहे ते कंट्रोलमध्ये येऊ शकतं.
पुढचा प्रश्न आहे किशोरी जोशी यांनी दादरहून असं विचारलंय की मुलांमध्ये लहान वयामध्येच काही आजार हे जन्मापासून आपल्याला आढळतात हाडांच्या संबंधितले, तर याच्याबद्दल त्यांना जाणून घ्यायचे की असे कुठले आजार आहेत आणि त्याच्याबद्दल आपल्याला काय करायला पाहिजे.
मला वाटतं त्यांचा प्रश्न बर्थ डिफेक्ट्स विषयी आहे. सो या लहान मुलांमध्ये पण बऱ्याच टाईपचे बर्थ डिफेक्ट्स आम्ही बघतो. मुख्य सर्वात कॉमन जो बर्थ डिफेक्ट आम्ही बघतो लहान मुलांमध्ये हाडाच्या रिलेटेड तो आहे क्लबफूट. सो क्लबफूट हा एक पावलाचं व्यंग आहे ज्यात बाळाचे पाऊल जे आहेत ते आतमध्ये फिरलेले असतात आणि ह्याचं प्रमाण साधारण हजारात एक आहे. म्हणजे 1000 बाळांमध्ये एका बाळाला क्लबफूट हा प्रॉब्लेम होतो. पण क्लबफूटचं ट्रीटमेंट केल्यावर ते कम्प्लीट नॉर्मलाइज होऊ शकतं. सो क्लबफूट हा एक आजार आहे. दुसरा एक बर्थ डिफेक्ट जो आम्ही बघतो तो म्हणजे आम्ही त्याला डेव्हलपमेंटल डिस्प्लाझिया हिप किंवा DDH म्हणतो. ह्याच्यात काय होतं की आपला खुब्याचा जो सांधा असतो, हिप जॉईंट, तो डिस्लोकेटेड असतो. म्हणजे त्याचा गोळा जो आहे हिप जॉईंटचा तो बाहेर सटकलेला असतो. सो हाही एक प्रॉब्लेम आहे जो लहान मुलांचा आम्ही बघतो. ह्याच्या व्यतिरिक्त कधी कधी रेअर केसेस असतात ज्यात बोटं जुळलेली असतात किंवा बोटं एक्स्ट्रा असतात. तर असे पण काही बरेचसे म्हणजे लहान मुलांचे बर्थ डिफेक्ट्स आम्ही रेग्युलरली बघतो आमच्या प्रॅक्टिसमध्ये.
नक्कीच. पुढचा प्रश्न जो आहे तो एका डॉक्टरांनीच विचारला आहे, डॉक्टर सुधीर पाठक. आत्ताच तुम्ही जे काही आजार आता इथे व्यक्त केले त्याच्यामध्ये क्लब फूट नावाचा जो आजार आहे त्याच्याबद्दल त्यांना प्रश्न विचारायचा आहे पुढचा, की क्लब फूटमध्ये नेमकं काय घडतं आणि त्याच्यासाठी आपण नेमके काय उपचार करू शकतो?
सो क्लबफूट जसं मी बोललो हा एक बर्थ डिफेक्ट आहे ज्यात बाळाचं पाऊल जे आहे ते आतमध्ये फिरलेलं असतं. आता क्लबफूट एक्झॅक्टली का होतं याच्यावरती बरंच संशोधन झालंय, बराच रिसर्च झालाय, तरी एक्झॅक्ट कॉज अजूनही नोन नाही आहे. काही जीन्स आयडेंटिफाईड आहेत की मे बी हे जीन्स जर काय पॉझिटिव्ह असले तर बाळामध्ये क्लबफूट होण्याचे चान्सेस वाढतात. असो, क्लबफूटचं मुख्य आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की क्लबफूट जर काय वेळीच आपण त्याची ट्रीटमेंट घेतली तर हा जो व्यंग आहे तो पूर्ण आपण डिफॉर्मिटी करेक्ट करू शकतो. तर ह्याच्यामध्ये एक ट्रीटमेंटची प्रोसेस असते ज्यात आम्ही बाळाचा जन्म झाल्या झाल्या साधारण 7व्या दिवशी ट्रीटमेंट चालू करतो आणि प्लास्टर लावून हळूहळू तो पाऊल जे आहे ते आपण सरळ करतो. शेवटी एक छोटंसं बिनटाक्याचं ऑपरेशन लागतं आणि हे ऑपरेशन झाल्यानंतर हे पाऊल पूर्ण सरळ होतं. क्लबफूटबद्दल मुख्य गोष्ट म्हणजे ही समजून घेतली पाहिजे की क्लबफूट जर काय वेळीस आणि योग्य ट्रीटमेंट ह्याची झाली तर ही बाळं पूर्ण मोठी होऊन पूर्ण नॉर्मल चालू शकतात, धावू शकतात, खेळू शकतात. ही हाय लेवल स्पोर्ट्समन पण काही झालेले आहेत ज्यांना लहानपणी म्हणजे ॲज ॲट बर्थ त्यांना क्लबफूट होतं आणि जाऊन ते प्रोफेशनल स्पोर्ट्समध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. So clubfoot is not the end of the world. त्याचं ट्रीटमेंट केलं तर पूर्णपणे ते ट्रीटेबल आहे.
नक्कीच सर, अशा बऱ्याचशा समजुती असतात लोकांमध्ये आणि ज्याच्यामध्ये हा एक मोठा तुम्ही आज जो मार्गदर्शन केलं की क्लब फूटमध्ये आपल्याला नेमकं कसं आणि कधी अप्रोच केलं पाहिजे डॉक्टरांना, तर जितक्या लवकर आपण डॉक्टरांना भेटणार आहात किंवा जितक्या लवकर जे काही पेडियाट्रिशियन्स आहेत किंवा जे तुमचे बालरोग तज्ज्ञ आहेत किंवा इतरही जे सजेशन्स देणारे लोक आहेत ते तुम्हाला डॉक्टरांपर्यंत पोहोचवतील, तितक्या लवकर हा आजार आपल्याला नियंत्रित आणता येऊ शकतो. याच्यानंतर सर दुसरा प्रश्न दुसऱ्या एका डॉक्टरांनीच विचारलेला आहे, डॉक्टर अमोल म्हणून आहेत पुण्याहून, जो आता तुम्ही DDH नावाचा जो आजार आता सांगितला, डेव्हलपमेंटल डिस्प्लासिया, याच्याबद्दल त्यांचा प्रश्न आहे की अशा प्रकारच्या रुग्णांमध्ये आपण काय केलं पाहिजे आणि कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट कशा पद्धतीने आपण देऊ शकतो.
सो जसं मी बोललो की DDH याला म्हणजे मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये आम्ही डेव्हलपमेंटल डिस्प्लाझी ऑफ हिप म्हणतो. यात होतं काय की आपला खुब्याचा जो सांधा आहे, कदाचित बहुतेकांना माहिती असेल, तर आपल्या खुब्याच्या सांध्यामध्ये एक बॉल असतो जो सॉकेटमध्ये फिरतो, तर म्हणून खुब्याच्या सांध्याला आपण बॉल अँड सॉकेट जॉईंट असं म्हणतो. तर DDH हा एक असा आजार आहे, जन्मतः तो असतो, ज्यात काय होतं की हा सॉकेट जो आहे तो बरोबर डेव्हलप होत नाही काही कारणामुळे. तो सॉकेट जो आहे तो शॅलो राहतो आणि त्याच्यामुळे जो बॉल आहे तो कधी कधी बाहेर सटकून जातो. तर DDH परत एक असा आजार आहे जो जर काय आपण लवकर म्हणजे त्याचं ट्रीटमेंट केलं तर ट्रीटमेंट अतिशय सोपी आणि सरळ होऊ शकते. सो जनरली DDH आम्ही जर काय पहिल्या 6 महिन्यात ह्याचं डायग्नोसिस झालं तर एक बेल्ट असतो ज्याला आम्ही पावलिक हार्नेस म्हणून म्हणतो आणि तो लावल्यावरती DDH बऱ्याचशा केसेसमध्ये सक्सेसफुली ट्रीटेबल असतो. परंतु जर काय बाळ थोडं लेट आलं, म्हणजे 6 महिन्याच्या नंतर आलं, तर मग जनरली अशा केसेसमध्ये आम्हाला फुल प्लास्टर लावावं लागतं आणि हे प्लास्टर आपल्याला ऑपरेशन थिएटरमध्ये ॲनेस्थेशिया खाली घेऊन तो गोळा आधी आतमध्ये बसवून मग हे प्लास्टर लावावं लागतं. आणि शेवटी बाळ चालायला लागल्यानंतर जर काय हे DDH नजरेस आलं तर मग ह्या वयाला मात्र ऑपरेशन शिवाय दुसरा पर्याय उरत नाही. मग या केसेसमध्ये आपल्याला ओपन ऑपरेशन करूनच तो गोळा आतमध्ये आपल्याला बसवावा लागतो. सो जसं तुम्ही बघता की DDHचं एज ऑफ डायग्नोसिस म्हणजे कुठल्या वयाला निदान झालंय आणि कुठल्या वयाला ट्रीटमेंट झालंय हे जसं वाढत जातं तसं कॉम्प्लेक्सिटी ऑफ ट्रीटमेंट किंवा ट्रीटमेंटची इन्व्हेसिव्हनेस ही पण वाढत जाते. म्हणून याचं लवकरात लवकर निदान होणं आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
नक्कीच सरांनी जे आता दोन आपल्याला आजारांबद्दल सांगितलं याच्यामध्ये वेळ ही खूप महत्वाची आहे. तुम्ही कधी तुमचं निदान होतंय आणि किती लवकर तुम्ही डॉक्टरांना भेटताय आणि पुढची ट्रीटमेंट घेताय याला खूप महत्व आहे. यानंतर पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांमध्ये जाऊयात आणि पुढला प्रश्न आपण प्रेक्षकांमधून घेऊयात.
नमस्कार डॉक्टर, शिल्पा धनावडे पालीवरून. बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये आतून किंवा बाहेरून वाकलेले गुडघे बघायला मिळतात, त्यासाठी आपल्याला काय उपचार पद्धती आहेत?
सो तुम्ही जो प्रश्न विचारला तो बोलेग्स आणि नॉकनीज विषयी आहे. तर कसं असतं, नॉर्मली आपले जे पाय असतात तर मांडीचा भाग असतो आणि गुडघ्याच्या खाली पायाचा भाग असतो. तर हा एक स्ट्रेट अलाइनमेंटमध्ये असतो, म्हणजे आपण जर काही गुडघे टच करून उभे राहिलो तर आपल्या खाली पावलांमध्ये काही अंतर उरत नाही, राईट? आता बोलेग्स हा एक आजार आहे ज्यात मांडी आणि पायामध्ये इनवर्ड अँग्युलेशन असतं, एक अँगल असतो जो इनवर्ड असतो. त्याच्यामुळे आपण पावलं एकमेकांना टच करून जरी उभे राहिलो तरी गुडघ्यांच्या मध्ये गॅप राहते. तर हा बोलेग्स हा आजार आहे. ह्याच्याच उलट नॉकनीज हा आजार आहे ज्यात मांडी आणि पायांमध्ये आउटवर्ड अँगल असतो, त्याच्यामुळे जर काही गुडघे टच करून आपण उभे राहिलो तर पावलांच्या मध्ये गॅप राहते. आता बोलेग्स आणि नॉकनीज, आपण आताच क्लब फूट DDH मध्ये बोललो की ज्याच्यात ट्रीटमेंट खूप लवकर करावी लागते. बोलेग्स आणि नॉकनीज मध्ये थोडंसं वेगळं आहे, कारण बोलेग्स आणि नॉकनीज बरेचदा जेव्हा लहान मुलांमध्ये असतं तेव्हा ते नॉर्मल असतं आणि ते फक्त औषधांनी बरेचदा ते क्लिअर होऊ शकतं. बरेचदा बोलेग्स आणि नॉकनीज हे फक्त व्हिटॅमिन डी कमी असल्यामुळे होतं आणि आपण व्हिटॅमिन डी दिल्यावर ते सरळ होतं. परंतु ह्याच डिफॉर्मिटीज जर का वयाच्या 7-8 वर्षानंतरही जर काय राहिल्या, तोपर्यंत जर काय सरळ झाल्या नाही तर ह्या केसेसमध्ये मात्र आपल्याला ट्रीटमेंट करावी लागते. बऱ्याचशा अशा केसेसमध्ये ज्यात मुलं मोठी असतात 7-8 वर्षानंतर, तर ह्या केसेसमध्ये औषधांनी फक्त होऊ शकत नाही. या केसेसमध्ये आपल्याला ऑपरेशन करूनच आपल्याला ते सरळ करावं लागतं. ऑपरेशन परत जर काय आपण लवकर केलं, म्हणजे साधारण 7 वर्षापासून एक 10-11 वर्षापर्यंत, तर एक सोप्या ऑपरेशनद्वारे हे सरळ करता येतं आपल्याला. परंतु जर काय वय वाढून घेतलं तर मग ऑपरेशनची सिव्हिअरिटी अजून वाढते. त्याच्यामुळे बोलेग्स आणि नॉकनीज अगदी लहान मुलांमध्ये मिळालं तर ते काय काळजीचं कारण नसतं, जनरली ते क्लिअर होऊन जातं. पण 7-8 वर्षापूर्वी पलीकडे जर काय ते राहिलं तर मग डेफिनेटली तुम्हाला वैद्यकीय सल्ला घेऊन त्याचा योग्य ते उपचार तुम्हाला करायला पाहिजे.
समाजात आढळणारे जे असे विविध लहान मुलांचे आजार आहेत याच्याबद्दल आज आपण चर्चा करतोय. आपण पुन्हा एकदा दुसऱ्या प्रेक्षकांकडे जाऊयात आणि पुढचा एक प्रश्न घेऊयात.
हॅलो डॉक्टर, मी दीप्ती साळके अंबरनाथवरून. मला फ्लॅटफीटबाबत असाच एक प्रश्न विचारायचा होता की फ्लॅटफीट असलेल्या सर्व मुलांना उपचारांची गरज असते का?
सो फ्लॅटफूट म्हणजे काय पहिलं? सो आपण आपल्या पायाचा जर काय सोल किंवा तळवा जर काय बघितला तर तो सपाट नसतो, त्यात एक उंचवटा असतो, त्याला आम्ही मेडिकल लँग्वेजमध्ये आर्च असं म्हणतो. आता फ्लॅटफूट म्हणजे उभं राहिल्यावर हा जर काय आर्च सपाट झाला किंवा कोलॅप्स झाला तर याला आम्ही मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये फ्लॅटफूट असं म्हणतो. आता फ्लॅटफूटमध्ये परत दोन व्हरायटीज असतात. एक असतो flexible flatfoot. So flexible flatfoot म्हणजे काय की आर्च आहे परंतु जेव्हा आपण उभं राहतो किंवा पायावर वजन टाकतो तेव्हा हा आर्च सपाट होतो. याला आम्ही फ्लेक्सिबल फ्लॅटफूट म्हणतो. याच्यात दुसरं व्यतिरिक्त एक कंडिशन आहे ज्याला आम्ही रिजिड फ्लॅटफूट म्हणतो, की ज्यात काय असतो की आर्च नसतोच. म्हणजे मुलांना वेदर तुम्ही ते नॉन वेट बेअरिंग म्हणजे वजन न टाकता जरी बघितलं तरी आर्च नसतो. तर आता फ्लेक्सिबल फ्लॅटफूट म्हणजे जे पहिलं मी गोष्ट बोललो त्यात बऱ्याचशा केसेसमध्ये मुलांना काहीच त्रास नसतो त्याच्यामुळे, म्हणजे ते नॉर्मल सगळं त्यांचं खेळतात, धावतात, सगळं नॉर्मल करतात आणि अशा केसेसमध्ये जनरली ट्रीटमेंटची गरज नसते. फक्त काही रेअर केसेस असतात फ्लेक्सिबल फ्लॅटफूटमध्ये ज्यात मुलांना पावलाला पेन होतं किंवा शूज घालताना त्रास होतात किंवा शूज घातल्यानंतर आतमध्ये जखमा होतात. तर अशा काही रेअर केसेस फ्लेक्सिबल फ्लॅटफूटच्या असतात ज्यात आम्हाला ट्रीटमेंट करावी लागते. रिजिड फ्लॅटफूट याच्या उलट rigid flatfoot almost every केसमध्ये आपल्याला ट्रीटमेंट करावी लागते आणि रिजिड फ्लॅटफूटमध्ये बऱ्याचशा केसेसमध्ये आपल्याला ऑपरेशनचीही गरज पडते. सो आधी आपल्याला ओळखावं लागतं की हा फ्लॅटफूट कुठल्या टाईपचा आहे. ते झाल्यानंतर जर काय फ्लेक्सिबल असेल तर बाळाला त्याच्यामुळे काय त्रास आहे का नाही आहे, जर काय नसेल तर ते तसंच सोडता येतं, त्याला काही करायची गरज नाही आहे. परंतु जर काय त्रास होत असेल तर त्याची ट्रीटमेंट करावी लागते.
आपण एक पुढचा प्रश्न घेऊयात आता. सेरेब्रल पाल्सी या आजारासंबंधित हा प्रश्न आहे. किरण थोरात यांनी अहमदनगरहून विचारलाय की सेरेब्रल पाल्सी हा ब्रेनचा जो आजार आहे त्याच्यामध्ये अस्थिव्यंग असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करू शकतो आपण?
सो जसं तुम्ही बोललात तर सेरेब्रल पाल्सी हा प्रायमरीली आजार ब्रेनचा आजार आहे आणि ह्यात ब्रेन डॅमेज जे आहे ते साधारण जन्माच्या अवतीभोवती कधीतरी होतं. म्हणजे एस्पेशली हे अशा मुलांमध्ये होतं जे प्रीमॅच्युअर असतात, म्हणजे 7व्या महिन्यात जन्माला आलेले आहेत किंवा ज्यांचं बर्थच्या वेळेला वेट खूप कमी आहे, 1 किलोची वगैरे बाळं असतात जी, किंवा जी ज्यांना जन्मानंतर बराच वेळ त्यांना NICU मध्ये ठेवण्यात आलेलं आहे, तर अशा मुलांमध्ये सेरेब्रल पाल्सीचं प्रमाण जास्ती आहे. जरी सेरेब्रल पाल्सी हा ब्रेनचा प्रॉब्लेम असला तरी ह्या मुलांना बरेचदा अस्थिव्यंग असतात आणि ते अशामुळे की ब्रेनचा जो कंट्रोल आहे हातापायांच्या मुवमेंट्सवरती तो जो आहे तो कंट्रोल कमी होतो या केसेसमध्ये आणि त्याच्यामुळे हातापायाच्या नसा या केसेसमध्ये टाईट होतात. तर अशा केसेसमध्ये ज्यात हातापायाच्या नसा टाईट होतात आणि त्याच्यामुळे जॉईंट्सच्या डिफॉर्मिटीज झालेल्या आहेत, तर अशा केसेसमध्ये आम्ही ॲज ऑर्थोपेडिक सर्जन्स मेनली दोन टाईपच्या ट्रीटमेंट करतो. जर का ही मुलं लवकर आली असतील, म्हणजे साधारण एक 2 ते 6 वर्षाच्या वयोगटातील मुलांबद्दल मी बोलतोय, तर या केसेसमध्ये एक स्पेशल इंजेक्शन येतं ज्यात बॉटुलिनम टॉक्सिन असं म्हणतात आणि ते आम्ही ते टाईट मसल्समध्ये देतो, जेणेकरून मसल्सचं टाईटनेस जो आहे, नसांचा टाईटनेस जो आहे तो कमी होतो आणि त्याच्यामुळे मग मुलांना चालायला किंवा हाताने काम करायला जास्ती सोपं जातं. तर हे झालं लहान वयामध्ये. जर काय मुलांचं वय जास्ती असलं, म्हणजे बियॉन्ड the age of साधारण 8 to 10 years, तर अशा केसेसमध्ये जनरली बॉटुलिनम टॉक्सिन एवढं इफेक्टिव्ह होत नाही आणि अशा केसेसमध्ये जनरली आम्हाला सर्जरी करून ते जे टाईट मसल्स आहेत ते आम्हाला लूज करण्याची गरज पडू शकते. पण सेरेब्रल पाल्सीमध्ये महत्त्वाचं आहे की एव्हरी केस is different. प्रत्येक केसला नीट असेस करून आपल्याला बघावं लागतं की या मुलाला बेस्ट कुठल्या इंटरव्हेन्शननी फायदा होणार आहे. आणि सेरेब्रल पाल्सीमध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे it is a team work, म्हणजे अनेक तज्ज्ञांना ह्याच्यामध्ये एकत्र काम करावं लागतं. ऑर्थोपेडिक सर्जन हा फक्त एक हिस्सा झाला, पण जोडीने न्यूरोलॉजिस्ट, ऑक्युपेशनल थेरपिस्ट, फिजिओथेरपिस्ट हे सगळे पण त्या मुलाच्या ट्रीटमेंटमध्ये ॲक्टिव्हली इन्व्हॉल्ड असतात.
नक्कीच. तर आजच्या आरोग्य संवाद प्रश्न तुमचे उत्तर आमच्या तज्ज्ञांचे या भागामध्ये आज आपण लहान मुलांच्या संबंधित असणारे आजार, हाडांचे आरोग्य यांचं आपल्याला डॉक्टर संदीप वैद्य सरांनी खूप छान पद्धतीने वर्णन केलं आणि आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी सरांचे आभार मानतो. धन्यवाद सर.
Thank you.
आरोग्य संवाद प्रश्न तुमचे उत्तर आमच्या तज्ज्ञांचे या कार्यक्रमाच्या पुढील भागात आपण मणक्याचे विकार आणि याच्याबद्दल त्याचे उपचार पद्धती याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर अमित शर्मा हे आपल्यासोबत असतील. तर तुमचे काही प्रश्न असतील या विषयासंदर्भात तर नक्कीच आम्हाला पाठवा. आमच्या दिलेल्या ईमेल ID वर ते पाठवा, आम्ही त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.